हॅलो.
हॅलो, अरे काय म्हणतं, कसं असं?
<laughs> मी मस्त मजेत, तुम्ही?
मी पण मजेत मजेत. अं, बरं आता जाऊ दे, यंदा माझ्या कंपनीत तुका राजपाटात ठरवतंय मी, तर यंदा तुका येऊचा माझ्याजवळ हा राजपाटात, कारणा नको मागा काय?
अ, नाही हो मालकानू, राग मानू नका, पण नाटकात काम करणं आता शक्य नाही होणार. आणि गेले आता मागचे तीन महिने तर मी कामाकच जातोय हो.
काय सांगतो, अचानक मध्ये या काय?
काय नाही हो, आता कसा घराची जबाबदारी आहे ना, आणि दशावतार नाटकातून जा मिळता त्याच्यात घर तर चालणार नाही ना, म्हणून आपला करू भाया.
अरे देवा, बरो कलाकार होतोस रे. हम्म, ठीक आहे, अं, चार दिवसांनी बघ काय तर सांग माका. हा बघूया काय तर, बघ तरी पण फोन कर, काहीतरी ॲडजस्ट करूया, नाही तर मी करेन फोन तुका चार दिवसांनी. हा चल.
हा बरं, हा ठीक आहे ठीक आहे, ठीक आहे. आयुष्याची भूमिका पार पाडत असताना एखाद्या कलाकाराला रंगमंचावरील भूमिकेला मुकावं लागतं.